नमस्कार, मी हरिभक्तपरायण श्यामसुंदर महाराज सोन्नर. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, दे वरची असा दे, अशी प्रार्थना करणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या अमरावती जिल्ह्यामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती महोत्सवाच्या निमित्तानं पाच दिवसाची सद्भावना यात्रा आयोजित केली होती. चिखलदरा, वलगाव, भारतीय विद्यापीठ अमरावती, तळवेल आणि तोहीद मशीद अशा या ठिकाणी सद्भावना यात्रेच्या निमित्तानं सद्भावना संमेलनं झाली. आणि या ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, सर्व भारतीय संत महामानव यांनी या भारतभूमीची मशागत ही सर्व समाजातील लोकांनी एकत्र येऊन आनंदात कसं राहावं याची शिकवण दिलेली आहे. पण आज मात्र माणसा माणसामध्ये जातीवरून, धर्मावरून, अगदी अलीकडे तर भाषेवरून सुद्धा भेदभाव करून माणसा माणसा माणसामध्ये भेद करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अशा कालखंडामध्ये विवेकी माणसांनी एकत्र येऊन हा जो समाज दुभंगण्याचा प्रयत्न आहे तो हाणून पाडला पाहिजे आणि संतांच्या आणि महामानवांच्या विचाराला अनुसरून हा देश एकसंघ राहील, इथला बंधुभाव वाढीस लावी लागेल आणि या संपूर्ण समाजामध्ये सद्भावनेचा सद्भावनेच्या वाटा ह्या अधिक विकसित होतील, प्रशस्त होतील. यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करूया अशा प्रकारचं आव्हान यावेळी करण्यात आलं आणि त्याला चांगला.